आत्मा नमस्ते मॅम. अ, पहिलं तर म्हणजे तुम्हाला जेवढं thank you बोलेल तेवढं कमी आहे. अ, म्हणजे माझ्या वडिलांनी मला बसायला सांगितलं, मी ठीक आहे बाबा ट्राय करूया म्हणून बसले. पण पहिल्या शक्तिपातानंतर मला जे म्हणजे अ, एक नोव्हेंबर पासून जवळपास पूर्ण एक महिना प्रत्येक विकेंडला मला फॅरेंजायटिसचा त्रास व्हायचा. मी बेड रिडनच असायचे. पण जो पहिला शक्तिपात झाला त्यानंतर जे माझा घसा बरा झालाय, परत मला घशाचा त्रासच नाही झाला. आणि जसं जसं आपण पुढे होतोय, म्हणजे थोडेफार प्रॉब्लेम येतात पण त्याच्यावरती सोल्युशन पण निघत चाललेत. आता अ, म्हणजे मी नवीन ठिकाणी शिफ्ट झाले, इकडे येऊन मेडचा प्रॉब्लेम होता. मला आता वाटलं होतं की बाबा हे इकडून म्हणजे इकडे आले आणि अ, ज्या होत्या काकू त्या म्हणाल्या की एक आठवड्यापर्यंतच मी करेन, त्या पुढे मी करणार नाही. माझा जॉब सुरू आहे, माझं बाळ लहान आहे, तर एवढं सगळं मॅनेज कसं करायचं. पण आज अचानक मला दोन ठिकाणून फोन आला. एक म्हणजे एक दिवसभर करण्यासाठी तयार झाला, एक कुक म्हणून पण तयार झाला. म्हणजे असं प्रॉब्लेम आला तरी पटकन सोल्युशन निघतंय, एवढं आहे. आणि जसं जेवढं मेडिटेशन करेल तेवढं पॉझिटिव्ह वाटतंय. म्हणजे तुमचं thank you, पप्पांचं thank you आणि ऊर्जेचं thank you. जेवढं करेल तेवढं कमी आहे.
तुझ्या बाळाला रेकी दिली कधी तू?
मॅम एकदा दोनदा दिली आहे. तिला जेवताना देते मी रेकी. तिच्या भोवती मला पिलर्स ट्राय करायचे आहेत.
Thank you, thank you, thank you. <laughs> Yes, सगळ्या ग्रुपला सुद्धा छान अ, अ, हे देते, बातमी देते. ओके. नक्कीच, नक्कीच. म- असं म्हणूया आमच्या आपल्या ग्रुपला नात झाली आहे. <laughs> खूप छान. Yes, yes, thank you. आपल्या ग्रुपला नात झाली आहे. ओके, म्हणून फोन होता सकाळी दिलेली ऊर्जा, बेबी आणि आई एकदम सुरक्षित आहे. Thank you universe, thank you, thank you, thank you. खूप छान. सकाळी होते ना सर्वजण? येस. तर खूप सुंदर आपली ऋतुजा. अं, यस, जेवढं मेडिटेशन करशील तेवढं छान तुला एनर्जी मिळेल. तुला सांगितलं होतं त्याप्रमाणे बाळाला मस्त ऊर्जा द्यायची. छान, आज काय, उद्या काय, परवा काय, असं छान वाढही होते आणि खूप सुंदर सुंदर रेकीमय वाढ. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. Thank you, thank you, thank you.